नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन जेवणातला अगदी आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे काकडीची कोशिंबीर. आपण काकडीची कोशिंबीर तर सगळेच करतो, पण ती थोड्या वेळाने थोडीशी अशी पानचट लागते. तशी ती होऊ नये याच्यासाठी मी एक दोन तीन महत्त्वाच्या टिप्स इथं व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोशिंबीर कशी झाली ते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. मी दोन काकड्या घेतलेल्या आहेत, थोडंसं डाळिंब घेतलेलं आहे सोलून, एक कांदा कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, एक दहा ते बारा द्राक्ष घेतलेले आहेत मधून कट करून, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची, आणि आपल्याला लागणार आहे थोडंसं तेल आणि जिरे मोहरी. तर आता बघा, काकडीची कोशिंबीर जी आपण करतो त्याला एक दहा पंधरा मिनिटांनी करून ठेवल्यावर लगेच पाणी सुटतं, त्यामुळे त्यातलं दही पाणी हे असं वेगवेगळं होतं, ते छान लागत नाही, त्याची टेस्टच पूर्ण जाते. तर त्यासाठी काय करायचं, काकडी कट करताना काकडी नेहमी अशी कोचून घ्यायची, विळी असेल तर विळीवर कटरवर अशी कट करून नाही घ्यायची, अशी कोचून घ्यायची काकडी, म्हणजे ह्याला पाणी सुटत नाही आणि छान बारीक पण होते. बघू शकताय तुम्ही, छान अशी चिरली जाते काकडी. तर आपण आता ही काकडी अशीच कट करून घेऊया. नक्की ही टिप ट्राय करून बघा, याला पाणी अजिबात ह्या कोशिंबिरीला सुटत नाही आणि पटकन पण होते आणि टेस्ट पण ह्याची खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता मी काकडी अशी व्यवस्थित कोचून घेतलेली आहे, जस्ट थोडीशी पिळून घेतली आहे हलक्या हाताने, खूप दाब नाही द्यायचा, एकसारखी बारीक अशी काकडी झालेली आहे. तर आता आपण ह्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी ही काकडी घेऊया. त्याच्यानंतर टोमॅटो घेऊया. टोमॅटो पण कट करताना आपण मधून कट करून त्यातले सगळे बी काढून घेतलेले आहेत धुवून. आता कांदा घेऊया. बऱ्याच वेळेला असं होतं कोशिंबीर खराब होते थोडीशी नंतर, म्हणून अशा प्रकारे गेली तर कोथिंबीर दोन दिवससुद्धा तुम्ही वापरू शकता. तर डाळिंबाचे दाणे घेऊया, तुमच्या आवडीनुसार तुम्ही नाही टाकले तरी चालतील, पण टेस्ट खूप छान लागते आणि त्याच्या निमित्ताने खाल्लेही जातात.
आपण जे द्राक्ष घेतलेले आहेत अर्धे अर्धे कट करून ते पण टाकूया. कोथिंबीर पण टाकून घेऊया. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया, एक चमचाभर. आपण नेहमी आमटीला भाजीला वापरतो तोच आहे हा कूट. आणि मगाशी सांगायचं राहिलं ते म्हणजे मेन दही, दोन चमचे दही घेतले, ते पण आता छान मिक्स करून घेऊया. बघू शकताय तुम्ही सगळं किती छान दिसतंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपला हा अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ आहे कोशिंबीर म्हणजे, तेवढाच पौष्टिकही आहे हा. बघू शकताय तुम्ही दही आता छान सगळ्या आपल्या कोशिंबीरमध्ये मिक्स झालेलं आहे. बघू शकताय पाणी वगैरे असं कुठंच वाटत नाही. आता आपण याला फोडणी देणार आहोत. इथं मी गॅसवर एक तडका पॅन ठेवलंय. पॅन थोडंसं गरम झालं की एक चमचाभरच तेल टाकणार आहे मी, जास्त नाही टाकणार. आता तेल गरम झालं की याच्यात आपण सगळ्यात आधी मिरची टाकून घेऊया. अशी तेलात टाकल्यामुळे मिरचीची टेस्ट छान लागते. कच्ची टाकली तर थोडीशी दाताखाली चांगली नाही लागत आणि ठसका पण लागू शकतो, म्हणून तेलातच टाकायची मिरची. आता थोडीशी मोहरी, मोहरी पण छान तडतडू देऊया. गॅस बारीक करते थोडासा. अगदी थोडेसे जिरे आणि अगदी किंचितसा हिंग. आता ही आपली फोडणी तयार आहे, मस्त तडतडते. आता आपण ह्या कोशिंबीरीवर टाकून घेऊया. आता हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. मस्त वास येतोय फोडणीचा, छान मिक्स झाले.
आपली कोशिंबीर खूप छान झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, कलर पण मस्त दिसतोय. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, मी इथं मीठ अजून टाकलेलं नाहीये, तर मी मीठ आता टाकणार पण नाहीये. जेव्हा आपण खाणार आहोत कोशिंबीर, खायला घेणार आहोत, त्याच्या आधी एक दोन मिनिटं मीठ टाकून मिक्स करायचं. मीठ टाकल्यामुळंच कोशिंबीरीला मेन पाणी सुटतं आणि ती अशी वेगळीच होते, थोडीशी पानचट लागते, त्यामुळं मीठ नाही टाकायचं. जेव्हा करून जास्त ठेवणार असाल तेव्हा, जास्त वेळ खायला लागणार असेल तेव्हा मीठ टाकायचं नाही, खातानाच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर आपली ही कोशिंबीर तयार आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपली ही कोशिंबीर तयार आहे. ज्या काही दोन तीन टिप्स मी सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि कोशिंबीर कशी होते ते नक्की ट्राय करा. अगदी आवर्जून केली जाते आपली ही कोशिंबीर, प्रत्येक पंक्तीच्या जेवणात असतेच. कशाही बरोबर आपण ही कोशिंबीर तोंडी लावायला आवर्जून केला जाणारा हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, तर नक्की ट्राय करा. आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.